की आपल्याला संविधान वाचवायचं, लोकशाही वाचवायची, हुकुमशाहीला व्यसन घालायची आणि म्हणून भरभरून पाठिंबा दिला. एका बाजूला बाबासाहेबांचं संविधान वाचवायचं की बाबासाहेबांचा नातू असा प्रश्न पडला तर त्यांनी नातवाला बाजूला केलं, पण संविधानाला महत्व दिलं. अल्पसंख्याक वर्गाला वजा करून कोणतीही लोकशाही जिवंत राहू शकत नाही. इतका वैरभाव म्हणजे आतापर्यंत हिंदू मुसलमान होतं, आता मराठा विरुद्ध ओबीसी या पद्धतीचं भांडण लावण्यात आलेलं आहे. आणि मंडल आयोग ज्या वेळेला आला त्याच्या आधीपासून ओबीसीच्या प्रश्नावरती जे थोडे लोक बोलत होते, एक आणि दोन लोक, एक जनार्दन पाटील आणि दुसरा कपिल पाटील, बरोबर?
शिक्षक व ओबीसी नेते माजी आमदार कपिल पाटील यांनी समाजवादी गणराज्य पार्टीची स्थापना केली. या पार्टीची राज्यस्तरीय बैठक मुंबईतील केशव गोरे स्मारक ट्रस्ट येथे नुकतीच संपन्न झाली. समाजवादी गणराज्य पार्टीचे पदाधिकारी राज्यभरातून या सभेला उपस्थित होते. या बैठकीमध्ये माजी आमदार कपिल पाटील यांनी गोरेगाव विधानसभा मुंबई येथून निवडणूक लढवण्याची घोषणा केली असून त्या अनुषंगाने रत्ना हॉटेलजवळ त्यांनी संपर्क कार्यालयाचे आज उद्घाटन केले. केशव गोरे स्मारक ट्रस्ट येथे संपन्न झालेल्या बैठकीला अर्थतज्ज्ञ नीरज हातेकर, ज्येष्ठ नेते विजय लालवाणी, मलविंदर सिंह खुराणा, सच्चिदानंद शेट्टी, डॉक्टर कैलास गौंड, ओबीसी नेते नितीन चौधरी, शिक्षक भारतीचे अध्यक्ष अशोक बेलसरे, सुभाष मोरे, महासचिव अतुल देशमुख, प्रदेशाध्यक्ष अजित शिंदे, मुंबई अध्यक्ष अमित झा, कामगार नेते रमाकांत बने, रंगा सातवसे, प्रफुल्ल म्हात्रे, पार्टीचे उपाध्यक्ष अरविंद सावला व इतर राज्य पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी आमदार कपिल पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी सभागृह दणाणून सोडला. याप्रसंगी बोलताना आमदार कपिल पाटील म्हणाले,
आणि दिवाळीनंतर निवडणुकीचे फटाके वाजते आणि सगळ्यांना सत्तेवर येण्याची घाई झालेली आहे. मगाशी हातेकर सर जे सांगत होते त्याची यत्किंचितही जाणीव या राज्यातल्या प्रस्थापित राजकीय पक्षांच्या नेत्यांना नाही, हे खेदाने म्हणावंसं वाटतं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण हिमतीने स्वतः पुढाकार घेतला आणि इंडियाला पाठिंबा दिला, महाविकास आघाडीला पाठिंबा दिला आणि केवळ आपणच दिला असं नाही, या राज्यातल्या जनतेने दिलं, पाठिंबा यासाठी दिला, समर्थन यासाठी दिलं की आपल्याला संविधान वाचवायचं, लोकशाही वाचवायची होती, हुकुमशाहीला व्यसन घालायची होती आणि म्हणून भरभरून पाठिंबा दिला. महाराष्ट्रात इंडियाच्या स्थापनेसाठी जो पुढाकार घ्यायचा होता त्यासाठी आपणही मोठे योगदान दिले या नेत्यांना एकत्र आणण्यामध्ये. ज्यावेळेला ज्येष्ठ नेते दिवसात 4 वेळा फोन करायचे, आता यांची गरज संपली आहे त्यामुळे तर फोनच करायचं बंद झाले, कारण रिझल्ट चांगला मिळाला. युधिष्ठिराचा रथ 4 बोटं वर चालतो ना त्रिपाठी सर, 4 उंगली ऊपर चलता है, तसा त्यांचा रथ धावतो. पण या सगळ्या नेत्यांकडनं जी अपेक्षा होती लोकसभेच्या निवडणुकीतून, ती अपेक्षा पूर्ण झाली का महाराष्ट्रातून? इंडियाला कोणी कोणी समर्थन दिलं, संविधानासाठी कोण कोण उभे राहिले, या राज्यातल्या आणि या देशातला सगळा अल्पसंख्याक समुदाय ठामपणे उभा राहिला की यावेळेला देश वाचवायचा, संविधान वाचवायचं. या राज्यातला आणि देशातला सगळा दलित, बहुजन आणि विशेषतः वंचित वर्ग एकजुटीने उभा राहिला. जे एका बाजूला बाबासाहेबांचं संविधान वाचवायचं की बाबासाहेबांचा नातू असा प्रश्न पडला तर त्यांनी नातवाला बाजूला केलं पण संविधानाला महत्व दिलं. पण या वंचित वर्गाला आणि विशेषतः अल्पसंख्याक समुदायाला काय न्याय दिला? लोकशाहीमध्ये सगळ्या घटकांचा समावेश असला पाहिजे. लोकशाही म्हणजे बहुसंख्याकांची लोकशाही असं आपण मानतो, पण त्याचा दुसरा भाग आहे की अल्पसंख्याकांच्या हिश्श्याशिवाय, त्यांना न्याय्य हिस्सा दिल्याशिवाय लोकशाहीला पूर्णता येऊ शकत नाही. अल्पसंख्याक वर्गाला वजा करून कोणतीही लोकशाही जिवंत राहू शकत नाही. आपण आज बांगलादेशमध्ये जे काही सत्तांतर झालं तिथल्या अल्पसंख्याक समुदायांबद्दल, मग ते हिंदू असतील, ख्रिश्चन असतील, बौद्ध असतील, इतर छोटे वर्ग असतील, आदिवासी असतील, ते अडचणीत सापडलेले आहेत, त्यांच्याबद्दल आपण बोलतो की ते अडचणीत आहेत. मग या देशातल्या अल्पसंख्याक समुदायांबद्दलची जबाबदारी आपली आहे की नाही? माझा साधा प्रश्न आहे. महाविकास आघाडीने इंडिया आघाडीत सामील होताना या वर्गाला जो हिस्सा द्यायला पाहिजे होता लोकसभेमध्ये तो दिला नाही.
एकाने तिकीट द्यायचं नाही असं ठरवून सांगण्यात आलं. तेव्हा धक्का बसला की हे का होत आहे, पण नाकारण्यात आलं. मतं पाहिजे, तुमची मतं द्या, पण तुम्हाला हिस्सेदारी मिळणार नाही, ही भूमिका त्यांनी घेतली. पण या सगळ्या समुदायाने सांगितलं ठीक आहे, हिस्सा नाही मिळाला तरी चालेल, आम्ही आज देश वाचवण्यासाठी तुम्हाला मतदान करू, राज्याचा प्रश्न येईल तेव्हा आपण बघू. सगळ्या छोट्या घटकात, केवळ मुस्लिम समाज नाही, इतके छोटे छोटे घटक आहेत, पण त्यात भटके विमुक्त आहेत, दलित समाज आहे, ईसाई समाज आहे, बौद्ध समाज आहे, वीरशैव आहेत, कितीतरी बारीक बारीक समाज आहे. या समाजाला लोकसभेमध्ये किती स्थान मिळालं? बिलकुल मिळालेलं नाही. तुमच्या अजेंड्यावरती एवढा मोठा निकाल दिल्यानंतर तुम्ही त्यांना स्थान देणार आहात का? तर तेही दिसत नाही. दलित आदिवासींची संख्या 20% आसपास आहे. केवळ रिझर्व्ह सीटवरती तुम्ही त्यांना समाधान करता, पण असे अनेक वंचित घटक आहेत की जे रिझर्वेशनच्या सीटमध्ये येऊ शकत नाही, सामावले जाऊ शकत नाही, पण त्यांना स्थान नाही, पॉलिटिकल हिस्सा नाही. त्यांना किती सामावून घेतलंय? उत्तर नाही असं आहे. अल्पसंख्याक समुदायांबद्दल काय, मुस्लिम समाजाबद्दलची दृष्टी काय, तर त्यांना स्थानच नाही असं दिसतंय, बिलकुल स्थान नाही. पण त्यांना तुम्ही स्थानच देणार नसतं, म्हणजे तुम्हाला तुमची मतं हवी आहे, पण स्थान देणार नाही ही कुठली बात? सगळी चर्चा तुम्ही पाहिलं असेल लोकसभेपासून आतापर्यंत नॅरेटिव्ह आहे, कोण गद्दार झाला आणि किती गद्दार झाले यापेक्षा दुसरी चर्चा करत नाही. कोण लाडका आणि कोण सावत्र भाऊ याच्याशिवाय बहीण याच्याशिवाय चर्चा होत नाही. हातेकर सर जे म्हणाले की या राज्यातले जर 50% अधिक कुटुंब त्यातल्या स्त्रिया जर लाडक्या बहिणीसाठी अर्ज करत असतील तर या राज्यातली विदारक स्थिती ही आहे की त्यांना नुसती भीक नको, रोजगार हवा आहे. इथल्या रोजगार निर्मितीमध्ये, इथल्या विकासाच्या निर्मितीमध्ये त्यांना हिस्सा हवा आहे. आमचे कष्ट त्यात वापरले जावेत आणि त्या कष्टाचा हिस्सा आम्हाला मिळावा, इतकी साधी मागणी आहे. पण त्यांना देण्याच्या बद्दलची भूमिका ना सत्ताधारी धाऱ्यांची आहे आणि जे सत्ताधारी बनू मागत आहेत त्यांची सुद्धा नाही. फक्त चर्चा एवढीच होते की कोण गद्दार आणि कोण गद्दार नाही. ज्याचं दुःख हातेकर सरांनी व्यक्त केलं ज्या अर्वाच्य भाषेबद्दल, महाराष्ट्राची संस्कृती अशी आहे की पूर्वी आपण उत्तरेकडच्या राज्यामध्ये चर्चा व्हायची की विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष एकमेकांशी बोलायचे पण नाही, कोणी यातलं तिकडे बोललं तरी तो कुठला असं वाटायचं. महाराष्ट्रात अशी स्थिती कधी नव्हती. महाराष्ट्रातले सत्ताधारी नेते आणि विरोधी पक्षाचे नेते कधी भेटू शकत नसत, कधी गप्पा मारत असत, सभागृहात जोरदार विरोध प्रतिवाद करत, पण सभागृहाचं कामकाज झाल्यानंतर चहा प्यायला एकत्र जात. आता स्थिती काय? आता तर भेटणं तर राहिलं दूर, चहा पाजणं तर राहिलं दूर, चहा पिणं राहिलं दूर.
एकमेकावर ज्या अर्वाच्य भाषेत आणि त्याला कोणी अपवाद, बरं ती अर्वाच्य भाषा कुठपर्यंत जावी एकमेकाला संपवण्यासाठी? अरे संपवायचंच असेल तर या राज्यातलं दारिद्र्य संपवा. जे दारिद्र्य हातेकर सर म्हणतात की बिहारपेक्षा जास्त दारिद्र्य महाराष्ट्रात वाढलेलं आहे, आकडेवारी सांगतात, अर्थतज्ञ सांगतायत. जर बिहारपेक्षा महाराष्ट्रातलं दारिद्र्य वाढलंय तर परस्परांना संपवण्यापेक्षा हे दारिद्र्य संपवण्यासाठी तुम्ही कंकण हातात का नाही बांधत? एकमेकाला शिव्या देण्यापेक्षा त्या धोरणात विरोध का नाही करत? पण स्पर्धा लागलेली असते शिव्या आणि शिवराळ भाषांची आणि सभ्यतेच्या सगळ्या मर्यादा ओलांडलेल्या असतात. मला वाटतं संपूर्णच्या भाषेमध्ये परस्पर नेत्यांवर बोलतात तिथपर्यंत ठीक होतं, पण पुढे जाऊन समाजांवरती आग ओकायला लागलं. एकमेकांच्या समाजांबद्दल ज्या पद्धतीने द्वेषाची भाषा बोलली जाते, ज्या पद्धतीने दोन मोठे समाज महाराष्ट्रातल्या ग्रामीण महाराष्ट्रामध्ये विशेषतः शहरांमध्ये सुद्धा परस्परांच्या विरोधात उभे करण्यात आले, मराठा विरुद्ध ओबीसी भांडण उभं करण्यात आले, त्याचं काय कारण होतं? दोघांनाही त्यांचा हक्क देता आला असता. मराठा समाज बहुसंख्य आहे, शेतकरी समाज आहे, तो प्रश्न या इथल्या राज्यातल्या शेती संकटातून निर्माण झालेला आहे. त्या शेती संकटावर तुम्ही उपाय करणार नाही, त्याच्या कारणांचा शोध घेणार नाही. आणि जेव्हा मग आरक्षण मागायला समाज उभा राहतो तेव्हा त्या समाजाला दुसऱ्या गरीब समाजाच्या विरोधात भिडवलं जातं की तू त्यातल्या वाटाचा घे, त्या ताटातलं घे. आणि त्याला सांगितलं जातं की तो तुझा वाटा घ्यायला नाही, तो मोठा आहे, तुझं लहान ताट तू आता खेचून घेणार. इतका वैरभाव म्हणजे आतापर्यंत हिंदू मुसलमान होतं, आता मराठा विरुद्ध ओबीसी या पद्धतीचं भांडण लावण्यात आलेलं आहे. दोघांनाही त्यांचा हक्क देता येईल. मराठा समाजाला ओबीसींच्या ताटातला कोणताही तुकडा न उचलता, कोणताही हिस्सा न उचलता सहज देण्यासारखा आहे, देण्याचा मार्ग आहे आणि संविधानिक मार्ग उपलब्ध आहे. पण ते करायचं नाही आणि कुणी याच्यावर उपाय सुचवत नाही. जेव्हा सत्तेवर तुम्ही होता तेव्हा तुम्ही केलं नाही. जेव्हा महाविकास आघाडीचे नेते सत्तेवर होते तेव्हा त्यांनी दिलं का? नाही दिली. वस्तुस्थिती आहे. मी स्वतः तेव्हा म्हणत होतो की हा मार्ग ज्यामध्ये सुटत होत असेल, इथे डॉक्टर गौड आहेत, मागासवर्गीय आयोगाचे आपले अध्यक्ष सदस्य होते. आम्ही एक फॉर्म्युला वर्कआउट करून त्यावेळेला आघाडीच्या सरकारला दिला होता की मराठा समाजाला सुद्धा हे अशा पद्धतीने देता येईल आणि ओबीसींचं जी जागा सुरक्षित आहे ती ठेवता येईल, ओबीसीमधला जो दुबळा वर्ग आहे त्याला अधिक सुरक्षितता देता येईल. डॉक्टर साहेब दिलं होतं की नाही? दिलं होतं आघाडीला, कोण नाही म्हणेल. म्हणजे आम्ही सत्तेवर येऊ तेव्हा दिवस नाही आम्ही बोललो, जेव्हा विरोधी पक्षाच्या बाकावर बसत होतो तेव्हा आपण तो दिला. त्या फॉर्म्युलावर काही काम केलं नाही, उलट भांडण कसं वाढेल यासाठी प्रयत्न केले गेले आणि ते भांडण पुढच्या काळात उभं राहिले. हे 15 वर्षापूर्वी या कुणबी समाजासंदर्भामध्ये भाषा आज बोलली जाते, त्याचा मार्ग वेगळ्या पद्धतीने कोकणातला कुणबी वेगळा काढून इतरत्र जो कुणबी समाज आहे त्याला कशामध्ये ताकद देता येईल याबद्दलचा उत्तम फॉर्म्युला आपण वर्कआउट करून दिला. कारण डॉक्टर गौड मागासवर्गीय आयोगावरले तज्ज्ञ सदस्य होते.
हा समाजशास्त्रज्ञ म्हणून होते. हे स्वतः ओबीसीच्या प्रश्नावरती सभागृहात आणि मंडल आयोग ज्या वेळेला आला त्याच्या आधीपासून ओबीसीच्या प्रश्नावरती जे थोडे लोक बोलत होते, एक आणि दोन लोक, एक जनार्दन पाटील आणि दुसरा कपिल पाटील, बरोबर डॉक्टर का? कोणी बोलत नव्हतं तेव्हा. आता जे काही सो कॉल्ड ओबीसीचे नेते आहेत तेव्हा ते मंडल आयोगही त्यांना माहित नव्हता, यायचा होता मंडल आयोग तेव्हा. आम्ही दोघं फिरत होतो. अनेक ओबीसी समुदाय तर आम्ही मागासलेले नाही हे सांगण्यामध्ये आम्हाला वेळ खर्च करायचा चौधरी साहेब, त्यावेळेला आम्ही फिरत होतो. आता ते नेते सगळे परस्परांच्या विरोधात भिडवतात. तुम्ही भांडा ना, पण समाजाला भांडायला लावण्याचं कारण काय? केवळ तुम्हाला निवडणुका जिंकायच्या आहेत एवढ्यासाठी समाजाला बळी द्यायचं, ही कोणती पद्धत आहे? मुंबईमध्ये मराठी विरुद्ध गुजराती भांडण लावण्यात आलं, काय संबंध आहे? कशासाठी लावायचं आपण? समाज एकत्र नांदतायत, त्यांना नांदू द्या, हा तुमचे प्रश्न आहे, त्या प्रश्नांवर आपण जरूर काम करू. पण हे न करता ज्या पद्धतीने जाता त्याबद्दल दुःख होतं. आपल्याला किती हिस्सा देणार याचा मुद्दा नाही. माझं ते माझं, तुझं तेही माझं, ही जी वृत्ती तुम्ही बाळगता, म्हणजे पहिला फटका आपण त्यांना पाठिंबा दिला, आपल्या मंचावर बोलावलं, स्वागत केलं, इंडियाच्या आघाडीमध्ये महत्वाचं स्थान मिळण्यासाठी मदत केली. काय दिलं त्याने आपल्याला? शिक्षक मतदारसंघामध्ये मोडता घातला. ठीक आहे, निवडणूकचा जो निकाल असतो तो स्वीकारला पाहिजे, पण हे तसं नाही घडलं. आपण गोरेगावात बोलतो म्हणून मी हिमतीनं सांगतो, गोरेगाव विधानसभेतले एक आमदार त्या पक्षाचे, त्यांची निवडणूक मुंबई हायकोर्टाने रद्द केली, सुप्रीम कोर्टाने रद्द केली. त्यांनी सांगितलं की यांनी फ्रॉड केलाय, खोटे मतदार उभे केलेले आहेत आणि त्यामुळे ही निवडणूक रद्द झाली. त्यांच्याच सल्ल्याने या निवडणुकीत दगाबाजी करण्यात आली. आता सुभाष मोरे फक्त 68 मतांनी मागे पडला, पडायचं कारण नव्हतं. 1000हून अधिक खोटा मतदान घडवून आणलेलं आहे. आम्ही शोध घेतोय त्याचा, सापडतायत ते लोक. 20, 18, 20 वर्षाची पोरं मतदार करून टाकले, किंवा 3 वर्षाचा अनुभव लागतो ग्रॅज्युएशन नंतर, बरोबर आहे ना? जे शिक्षक आहेत त्यांना कळेल. क्लर्क, शिपाई या पद्धतीने केलं. खोटेपणा करून निवडणुका जिंकता येतात, फार काळ नाही चालत. ज्या खोटेपणाच्या विरोधात तुम्ही बोललात तेच तुम्ही इतरांच्या बाबत करतात, काय फरक आहे तुमच्यात आणि त्यांच्यामध्ये?
तुम्ही लोकांच्या प्रश्नावर तुम्हाला इंटरेस्ट आहे, मग माझं ते माझं, तुझं तेही माझं, ही जी वृत्ती आहे त्या वृत्तीला छेद दिला पाहिजे. प्रश्न आपलं काय खेचून घेतलं याचंही नाही, लोकांच्या प्रश्नावर, जनतेच्या प्रश्नावर तुम्ही किती बोलता. ज्या राज्याच्या आर्थिक स्थितीबद्दल ते बोलत होते आणि त्याच्या आधी अजय शिंदे बोलत होते, शेतकऱ्यांची हालत इतकी वाईट आहे, भाव नाही आहे. MSP जी जाहीर झालेली आहे त्याच्यापेक्षा पडत्या भावामध्ये शेतकऱ्याला आपला माल द्यावा लागतो, शेतमाल द्यावा लागतो. त्याचा त्याला किती फटका बसतो? सोयाबीनचा किती भाव आहे अजय शिंदे? MSP कितीची आहे? 5,000च्या आसपास आहे, 49 आणि प्लस काय 500च्या वर. आणि बाजारात सोयाबीन कितीला जात आहे आता? 4200, 4200, म्हणजे किती 700 ते 800 रुपयाचा तिथेच फटका बसतो. ही जर महाराष्ट्रातल्या सोयाबीन शेतकऱ्याची स्थिती असेल, ही इतर कडधान्याच्या शेतकऱ्याची स्थिती असेल, तर बाकीच्यांची काय स्थिती आहे? शेतकऱ्याच्या नेत्याला कैचीत पकडून पाडण्यामध्ये यांना आनंद मिळतो, पण शेताला MSPचा भाव मिळण्यासाठी, त्याला त्याचा रास्त भाव मिळण्यासाठी एकही आवाज उच्चारला जात, शेतकऱ्यांनी नेत्याची जात काढली जात, पण शेतातल्या पिकणाऱ्या कोणतीही जात असेल धान्याची, त्या धान्याच्या जातीला भाव देण्याची भाषाही करत नाही. या पद्धतीने जातं. त्यांनी काय फक्त मुंबईत आपल्याला त्रास दिला असं नाही, त्यांनी वंचितांच्या लोकांना पाडलं, त्यांनी शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्यांना पाडलं आणि संविधानाच्या नावाखाली केवळ प्रस्थापितांच्या बाजूने आम्हाला तुम्ही मतदान करा ही भाषा केली, हे काही बरोबर नाही. आपण तर लढणारे लोक आहोत, चळवळीतले लोक आहोत, आपण काय सत्तेच्या मागे लागलेले लोक नाही आहोत. मग यासाठी आपल्याला उभं राहावं लागेल, संघर्ष करावा लागेल आणि जर ते सामावून घेत नसतील, आपल्या प्रश्नांना न्याय देत नसतील, तर तिसरा रस्ता शोधावा लागेल आणि तो तिसरा रस्ता समाजवादी गणराज्य पार्टी. तुमची त्याला मंजुरी आहे ना? लढाई सोपी नाही, काही लढाई सोपी नाही. लोक सांगतील गब्बर सिंग आएगा, तसं ते भाजपवाले येतील, त्यांना येऊ द्यायचं का, ही भाषा केली जाईल. आमच्या प्रश्नाचं काय, MSPचं काय, आरोग्याचं काय, जो ठराव वाचला रंगा सातवसेने आणि कामगार नेते प्रफुल्ल म्हात्रे यांनी, कंत्राटीकरणाबद्दल काय, खासगीकरणाबद्दल काय? शिक्षणाचं आणि आरोग्याचं खासगीकरण झालेलं आहे महाराष्ट्रात. मुंबईच्या शिक्षकांचा आमदार 18 वर्ष सभागृहात होता म्हणून खासगीकरणाला किमान व्यसन लागत होतं.
खासगी विद्यापीठात झाली, त्याला फक्त एकट्याचा विरोध होता, तो कपिलपाटील मी करतो, दुसरं कोणी विरोध करत नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप, म्हणजे आताच्या दोन्ही शिवसेना आणि एक भाजप आणि दोन्ही राष्ट्रवादी आणि काँग्रेस, या सगळ्यांची युती झालेली तुम्ही ऐकली कधी? निवडणुकीत युती होत नाही, पण विद्यापीठाच्या खासगीकरणासाठी आणि विद्यापीठातल्या गरिबांना हद्दपार करण्यासाठी यांची युती झालेली आहे. हे जे शेवटचं अधिवेशन नागपूरचं झालं त्यात एक प्रस्ताव आला, खासगी विद्यापीठांच्या विरोधातला जो संघर्ष मी दिला, समाजवादी विचारानं दिला, त्यामुळे तिथे आरक्षण आलं SC ST OBCचं नाही तर जो गरीब वर्ग आहे त्याला सुद्धा फ्रीशिप, स्कॉलरशिप आणि गव्हर्नमेंट एड मिळण्याची व्यवस्था केवळ आपल्या संघर्षातून झाली. मुंबईतल्या शिक्षकांनी जो लढा दिला त्याच्यातून झाली. आता मागच्या अधिवेशनामध्ये, नागपूरच्या अधिवेशनामध्ये एक बिल पास केलं आणि ते सगळ्या विद्यापीठांना त्यांनी लागू केलं, खासगी विद्यापीठात. त्यात काय लिहिलंय की यापुढे अशा विद्यापीठांमध्ये प्रवेश घेतलेला किंवा घेतलेली कोणताही विद्यार्थी विद्यार्थिनी सरकारी मदतीला, स्कॉलरशिपला आणि फ्रीशिपला हक्कदार असणार नाही. उसको कोई हक नहीं मिलेगा. तो गरीब असो, तो गरीब ब्राह्मण असो किंवा वंचित असो किंवा भटका असो किंवा दलित असो किंवा वेशी बाहेरचा असो, तो गरीब आहेस तर तुला या विद्यापीठात प्रवेश मिळणार. जेवढे पैसे असतील 50 लाख 1 कोटी तर इथे प्रवेश घे. युक्रेनच्या युद्धामध्ये आपली पोरं अडकली होती MBBSची, 25 लाखात MBBS होऊन बाहेर येतो. आपल्याकडे 1 कोटी दिले तरी MBBS होत नाही. स्थिती आहे मुंबईच्या जवळच्या औरंगाबादच्या विद्यापीठामध्ये जा, पुण्याच्या विद्यापीठांमध्ये. आणि तिथेच गरीबाचं पोरगं गेलं तर, म्हणजे आता 50% सर म्हणतात त्याप्रमाणे जर हा असेल तर 50% अधिक लोक गरीब आहेत, त्यांची मुलं कधीही डॉक्टर बनण्याचा आणि मध्यमवर्गीयांची मुलं सुद्धा त्यांची मुलगी डॉक्टर बनण्याचं स्वप्न बघू शकत नाही. आता हे बिल असं पास केलं की यापुढे ते कोणीच हकदार असणार नाही. हे बिल पास कसं झालं? विधानसभेत एकमताने पास झालं. हिंमत दाखवावी केवढी, जे सत्ताधारी आघाडीत आहे कोणी त्याला विरोध केला, किती जण त्याच्यावर बोलले, सभागृह बंद पाडलं. का नाही बंद पाडलं? विधान परिषदेत मी एकटा उभा राहिलो तर मला सत्ताधारी पक्षाचे नेते सांगत होते, कपिल कशासाठी आतमध्ये आला, जरा चहा पिऊन या म्हणे. म्हटलं काय झालं? तेवढी 2 बिल आहेत आमची. म्हणून मी बिल बघायला गेलो. म्हटलं आता नाही जात, ते बिल फाटतंय का माझ्यावर? म्हटलं त्या बिलात ते लिहिलेलं होतं. मी त्यांना म्हणालो, ज्येष्ठ नेते आहेत ते, नाव नाही घेत, मित्र आहेत, प्रेमाने म्हणाले मला जाऊ दे बाहेर, बिल पास करू. हातेकर सर ते सत्ताधारी पक्षातले नाहीत, महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते. मी तिथे भाषण करून त्यांना आवाहन केलं, काँग्रेसच्या इकडच्या बाजूच्या राष्ट्रवादीच्या आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांना की या बिलाला विरोध करा, हे बिल वाईट आहे, कोणताही गरीब विद्यार्थी शिकू शकणार नाही. पुन्हा पुन्हा आवाहन केलं, कोणी बोललं नाही, एक अक्षर बोललं आणि त्या बिलाला संमती दिली. तेव्हा सभापतीपदी बसलेल्या नीलमताई गोरे म्हणाल्या, एकमताने बिल मंजूर. मी पुन्हा उभा राहिलो, म्हटलं सभापती महोदया, या सभागृहात बिलाला विरोध करणारे भाषण मी केलं, माझा विरोध त्यात नोंदवला पाहिजे आणि मी नाही म्हणून ओरडतोय, ठीक आहे, एकाचा नाही आवाज तर एकाचा तरी नोंदवा त्याच्यात. तेव्हा कुठे तो आवाज नोंदवला गेला आणि मग एक मताच्या ऐवजी बहुमताने शब्द केला. त्या टाळ्या वाजवण्यासारखी गोष्ट नाही, कारण ते बिल मंजूर झालं, नामंजूर नाही झालं, मंजूर झालं. बघा आपण टाळ्या वाजवून मोकळे होतो, आपल्या वाटतं झालं, आपल्या नेत्याने विरोध केला, आपल्या आमदाराने विरोध केला की झालं, असं नाही होत. नाही, माझ्या दृष्टी नाही पण त्या आणि या पद्धतीने जातात. म्हणजे आपल्या विरोधातला बिल आणि आपण टाळ्या वाजवतो. खूप वेळा मी ऐकतो, मी सभागृहात सुद्धा, काय ते करा, असं नका करू. आणि मला हे तुम्हाला धन्यवाद देतो की विरोध केल्याबद्दल मला टाळ्या वाजवल्या, समर्थन दिलं. पण परिस्थिती सांगतो की इथल्या खऱ्या प्रश्नांवर मुंबईची हॉस्पिटल्सची जी स्थिती आहे, किती वाईट स्थिती आहे, प्रचंड रांगा लागलेल्या असतात. केएम हॉस्पिटल तुम्हाला तो एकदा सरांनाच पिसाळलेला कुत्रा चावला होता, ते सरांबरोबर केएम हॉस्पिटललाच गेलो, कारण हॉस्पिटल जवळ तेच होतं. अक्षरशः त्या ओपीडी मध्ये याच्या दुप्पट माणसं उभी होती, तो असं करत करत मी आत गेलो, अक्षरशः फाडलेलं होतं, पण असंख्य माणसं होती. पण आपल्या केएमच्या डॉक्टरचं वैशिष्ट्य आहे, एकाने स्टेथोस्कोप एकाच्या छातीवर लावला आणि नाडी दुसऱ्याच्या हाताची नाडी पकडली, दोघांना तो तपासत होता. सर होतो ना देऊ शकतो, दोघांना तपासत होता. तरी डॉक्टर म्हणलं कमाल है, इसके नाड़ी और इसका बोले क्या करू, इतनी भीड़ है, या कानातून नाडी ऐकतो आणि इथून त्याची छातीची धडधड ऐकतो, दो दो पेशेंट को एक साथ चेक कर रहे हैं. ये हालत है अपने अस्पताल की. जो महापालिका में सत्ता में बैठे थे, क्या कर रहे थे भाई? एक अस्पताल को आपने सुधार किया क्या? खिचड़ी के घोटाले में आपको इंटरेस्ट है, कोविड के बेड को में भ्रष्टाचार करने में आपको इंटरेस्ट है.
3,000 का भाड़े का पंखा, ठीक है, कोविड सेंटर में पंखा का 3,000 का भाड़ा लगाया,
एक एक पंखा दे, अरे 1,500 में पंखा मिलता है. आज अपने ऑफिस के लिए अभी मैंने पंखे ले 1,500 में मिल, तो भाड़ा 3,000, भाड़ा 3,000 दिन का.
भाड़ा लगाया 3,000।
किस हद तक जाते आप?
गणवेशाचं काय?
गणवेश, हा शहाणा गणवेश अजून पोहोचला नाहीये आणि ते कापड पण कमी पडते, फाटलं जात. शाळेला गणवेश नाही, बेड नाही, पेशंटला औषधं नाही, पुरेसे डॉक्टर नाही, ऑपरेशन थिएटर्स अत्यंत खराब अवस्थेत आहे. ऑपरेशन उत्तम होतात, आपले डॉक्टर उत्तम करतात, पण त्यानंतरचं जे पोस्ट सर्जरी जी व्यवस्था लागते तिथे इन्फेक्शन होतं आणि माणसं दगावतात. काही केलेलं नाही आहे. मुंबईत एवढी वाहतूक अडकलेली असते, काही हे करत नाही, काही करत नाही, यांना करायचंच नाही. मला एका ज्येष्ठ नेत्याला सकाळी भेटलो, ते म्हणाले यांना काही करायचंच नाहीये. ही स्थिती अशी आहे. हे फक्त आपण आणि आपल्या पुढच्या पलीकडे बघत नाही. प्रश्न व्यक्तिगत नाही आहे, प्रश्न इथल्या जनतेच्या जी जी मतं तुम्हाला हवी त्या जनतेच्या सोयीसुविधांचं काय, त्यांच्या शिक्षणाचं काय, नोकरीचं काय, यातायातचं काय, वाहतुकीचं काय, एकाही प्रश्नाबद्दल ते फक्त गेल्या अनेक वर्ष बोलतायत, करत काही नाही. ती अडचण आहे.